महाराष्ट्रामध्ये ना एक नवीन एक्सप्रेसवे येऊ घातलाय, जो प्रवासाची सगळी समीकरणं बदलून टाकू शकतो. पण गंमत म्हणजे घोषणा झाल्या झाल्याच हा मार्ग एका मोठ्या वादात सापडलाय. तर आज आपण याच जनकल्याण द्रुतगती मार्गाचं नेमकं प्रकरण काय आहे हे समजून घेणार आहोत. फक्त विचार करा, जो प्रवास करायला आज आपल्याला जवळजवळ अर्धा दिवस लागतो, तोच प्रवास फक्त पाच तासात होणार. म्हणजे मुंबई ते लातूर फक्त पाच तास. खरंच ऐकूनही किती भारी वाटतंय, नाही का? बरं, तर आज आपण काय काय बघणार आहोत? सर्वात आधी ही नवी जीवनरेखा काय आहे, मग बीडमधून जाणारा प्रस्तावित मार्ग कोणता होता, त्याला धाराशिवमधून आव्हान कसं मिळालं, यातून राजकीय रस्सीखेच कशी सुरू झाली, एका साध्या रस्त्याचं इतकं महत्त्व काय आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा द्रुतगती मार्ग सध्या कागदावर नक्की कुठे आहे? चला तर मग सुरू करूया. आपल्याला समृद्धी महामार्ग तर माहीतच आहे. त्याने जोडलेल्या भागांचा कसा कायापलट झाला हे आपण पाहिलंय. अगदी त्याच धर्तीवर मराठवाड्याच्या विकासाला एक मोठी चालना देण्यासाठी एक पुढचा मोठा दुवा म्हणून या जनकल्याण द्रुतगती मार्गाची घोषणा झाली. आता हे आकडे बघा, किती मोठा फरक पडणार आहे. जिथे मुंबई लातूर प्रवासाला बारा ते चौदा तास लागायचे, तिथे आता लागतील फक्त पाच तास. मुंबई ते बीड तर फक्त तीन तासात पोचता येणार आहे आणि मुंबई हैदराबाद अंतरही जवळजवळ पावणे दोनशे किलोमीटरने कमी होणार आहे. म्हणजे विचार करा, राज्याची आर्थिक राजधानी थेट मराठवाड्याच्या कृषी क्षेत्राशी जोडली जाणार आहे. दळणवळण किती सोपं आणि वेगवान होईल. ठीक आहे, तर सुरुवातीला जो प्लॅन बनवला गेला त्यात या एक्सप्रेसवेचा एक मार्ग ठरवण्यात आला होता आणि हा मार्ग ज्या जिल्ह्यातून जाणार होता तो जिल्हा विकासाच्या बाबतीत थोडा मागे राहिलाय. त्यामुळे साहजिकच या घोषणेमुळे तिथे विकासाची एक नवी आशा निर्माण झाली होती. तर मूळ आराखड्यानुसार हा एक्सप्रेसवे बीड जिल्ह्यातल्या मांजरसुंबा आणि अंबाजोगाईसारख्या महत्त्वाच्या भागांमधनं जाणार होता. त्यासाठी जो अवघड माळशेज घाट आहे तो टाळण्यासाठी चक्क आठ किलोमीटरचा बोगदाही प्रस्तावित होता. म्हणजे मुद्दा हा आहे की हा मार्ग थेट बीड जिल्ह्याच्या हृदयातून नेण्याचं नियोजन होतं, एक असा जिल्हा जो अनेक वर्षांपासून विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्याची वाट पाहतो. पण सगळं काही ठरल्याप्रमाणे झालं नाही. प्लॅनची घोषणा झाली आणि त्यानंतर एकाच पत्रामुळे या संपूर्ण प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आला. एका नव्या वादाची ठिणगी पडली. हे पत्र लिहिलं होतं आमदार प्रताप सरनाईक यांनी थेट मुख्यमंत्र्यांना आणि त्यात त्यांनी काय म्हटलं की एक दुसरा मार्ग आहे ज्यामुळे आपलं साठ ते सत्तर किलोमीटर अंतर वाचू शकतं आणि यामुळे प्रवासाचा वेळ तर कमी होईलच, पण बांधकामाचा खर्चही वाचेल आणि हो, याचा फायदा धाराशिव जिल्ह्यातल्या लोकांनाही होईल. थोडक्यात काय, तर त्यांनी बीडऐवजी धाराशिवमधून मार्ग नेण्याची मागणी केली. बस, या एका पत्रानं सगळं राजकीय वातावरण ढवळून निघालं. एका एक्सप्रेसवेसाठी दोन जिल्हे आणि त्यांचे नेते अक्षरशः आमनेसामने आले. जो मुद्दा विकासाचा होता तो आता राजकीय लढाईचा बनला होता.
आता इथेच वादाचा खरा मुद्दा आहे. एका बाजूला आहे बीडचा प्रस्तावित मार्ग, जो मांजरसुंबा, अंबाजोगाईमधून जातो आणि त्याचा मुख्य उद्देश आहे बीड जिल्ह्याचा विकास करणं. याला समर्थन आहे तिथल्या आमदार नमिता मुंदडा यांचं. आणि दुसऱ्या बाजूला आहे धाराशिव मार्गाची मागणी, जो कळंब, तुळजापूरमधून जाईल. यांचा युक्तिवाद आहे की यामुळे खर्च वाचेल आणि अंतर कमी होईल. आणि हा प्रस्ताव दिलाय आमदार प्रताप सरनाईक यांनी. म्हणजे विकास विरुद्ध कार्यक्षमता अशी ही लढाई आहे. आणि हे सगळं इतक्या झपाट्याने घडलं ना, बघा, पंधरा डिसेंबरला मुख्यमंत्र्यांनी बीड मार्गे एक्सप्रेसवेची घोषणा केली. त्यानंतर लगेचच आमदार सरनाईकांनी धाराशिव मार्गाचा प्रस्ताव असलेलं पत्र लिहिलं. काही दिवसांतच ते पत्र व्हायरल झालं आणि बीडमध्ये त्याला विरोध सुरू झाला. आणि त्याला उत्तर म्हणून बीडच्या आमदार नमिता मुंदडा यांनी मूळ मार्ग बदलू नये यासाठी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं. म्हणजे बघा, काही दिवसांतच एका घोषणेचं रूपांतर एका मोठ्या राजकीय वादात झालं. पण एक प्रश्न पडतो की बीडमधून इतका टोकाचा विरोध का होतोय? हा फक्त एका रस्त्याचा तर प्रश्न आहे ना, की मग ह्या रस्त्यापलीकडेही बरंच काहीतरी पणाला लागलंय? चला, हेच समजून घेऊया. बीड जिल्ह्याची परिस्थिती पाहिली तर हे लगेच लक्षात येईल. इथे मोठे द्रुतगती मार्ग नाहीत, विमानतळ नाही, रेल्वे नेटवर्कही अगदी मर्यादित आहे. औद्योगिक विकासात तर शेजारच्या जिल्ह्यांपेक्षा खूप मागे आहे. आता विचार करा, शेजारच्या जिल्ह्यांमध्ये रेल्वे, महामार्ग, विमानतळ सगळं काही आहे. म्हणूनच हा एक्सप्रेसवे बीडसाठी फक्त एक रस्ता नाहीये, तर जिल्ह्याच्या विकासाला नवी दिशा देणारी एक इकॉनॉमिक लाईफलाईन ठरू शकतो. यालाच एक्सप्रेसवे इफेक्ट म्हणतात. म्हणजे जिथून असे हायस्पीड रस्ते जातात ना, तिथे आजूबाजूच्या शहरांमध्ये आपोआप आर्थिक वाढ होते, उद्योग येतात, विकास होतो. हे काय नवीन नाहीये. आपण मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या बाबतीत हे पाहिलंय. समृद्धी महामार्गामुळे नागपूर आणि औरंगाबादसारख्या शहरांना किती फायदा झालाय, हेही आपल्या समोर आहे. थोडक्यात काय, तर हे फक्त रस्ते नसतात, तर विकासाला खेचून आणणारी इंजिनं असतात. बरं, हा सगळा वादविवाद, राजकीय पत्र हे सगळं सुरू आहे. पण ह्या सगळ्यात एक महत्त्वाचा प्रश्न आहे की हा प्रकल्प आज नक्की आहे कुठे? काय अंतिम निर्णय झालाय का, की सगळं अजून हवेतच आहे? तर वस्तुस्थिती अशी आहे की हा प्रकल्प अजून खूप सुरुवातीच्या टप्प्यात आहे. सगळ्यात आधी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, हा झाला पहिला टप्पा. आता आपण आहोत दुसऱ्या टप्प्यावर, म्हणजे सविस्तर प्रकल्प अहवाल, ज्याला आपण डी पी आर म्हणतो, तो बनवण्याचे फक्त आदेश दिले गेले आहेत. यानंतर सर्वेक्षण होईल, तांत्रिक गोष्टी तपासल्या जातील आणि मग कुठे जाऊन अंतिम मार्गाची निश्चिती होईल. म्हणजे अजून बराच लांबचा पल्ला गाठायचा आहे. याचा अर्थ एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे. एक्सप्रेसवेचा मार्ग कुठे असावा याचा अंतिम निर्णय फक्त राजकीय पत्रांवरून होत नसतो. त्यासाठी खूप मोठं सर्वेक्षण आणि तांत्रिक अभ्यास करावा लागतो. जमीन कशी उपलब्ध आहे, कमीत कमी लोकांना विस्थापित कसं करावं लागेल, कोणत्या औद्योगिक केंद्रांना जोडणं गरजेचं आहे, अशा अनेक गोष्टींचा विचार केला जातो. त्यामुळे राजकीय वाद कितीही मोठा असला तरी शेवटी निर्णय तांत्रिक अहवालांवरच अवलंबून असतो. आणि म्हणूनच हा सगळा प्रकार एका मोठ्या प्रश्नापाशी येऊन थांबतो.
की एखादा करोडोंचा एक्सप्रेसवे नक्की कोणत्या दिशेने जाणार हे एक राजकीय पत्र ठरवणार की तांत्रिक आणि आर्थिक अभ्यास? आपल्या पायाभूत सुविधांचा चेहरामोहरा ठरवण्याची खरी ताकद राजकीय इच्छाशक्तीत आहे की अभियांत्रिकी नियोजनात? याचं उत्तर आपल्याला येणारा काळच देईल.